काय आपलं मंडळ जागं आहे का? नमस्कार मित्रांनो, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. सामाजिक संस्था, मंडळे तसेच प्रतिष्ठान आणि अनेक सामाजिक संस्था आज आपण या मुंबईच्या धावपळीमध्ये जगत असतो, आपल्या घर परिवार संसारामध्ये काम करत असतो. सोमवार ते शनिवार हा दिवस कुठे निघून जातो हे सुद्धा आपल्याला कळत नाही, पण त्यामध्ये एकच दिवस मिळतो तो फक्त रविवारचा. अंतरसुद्धा आपण गप्पा गोष्टींमध्ये आपण घालवत असतो. पण मित्रांनो, आज तुम्हाला एक महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देणार आहे. ज्या पद्धतीने आपण कुठे ना कुठे प्रत्येक व्यक्ती हा सामाजिक संस्था, मंडळ यांच्यासोबत जुळलेला आहे, त्यामध्ये अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार अशा पदांवर काम करतो आहे. आपण नेहमी बघतो की जेव्हा उत्सव असतात, गणेशोत्सव असो, नवरात्रोत्सव असो, अनेक उत्सव असतात. त्या उत्सवांमध्ये आपण बघत असाल की आपण उत्साहाने ते 10-15 दिवस, महिनाभर आपण खूप काम करतो आणि उत्सव साजरे करत असतो. मित्रांनो, आपण उत्सव साजरे करत असताना आपण वर्गणी गोळा करतो, पैसा जमा करतो आणि उत्सव साजरा करतो. त्यानंतर आपली उरलेली रक्कम असेल, हे सगळं असो, हे आपण बँकेत ठेवत असतो. पण मित्रांनो, ज्या पद्धतीने प्रत्येक मंडळ हे उत्सवाच्या नंतर मंडळामध्ये किती काम करतो किंवा मंडळ किती सामाजिक उपक्रम राबवतात हा एक प्रश्नच आहे, कारण का प्रत्येक मंडळाला ते शक्य नसतं. आणि त्यामध्ये मी एवढंच सांगतो की काय आपलं मंडळ जागं आहे का? कारण असं आहे, उत्सव संपल्यानंतर ज्या वेळेला आपली रक्कम जी असते उर्वरित ती आपण बँकेत ठेवत असतो आणि बँकेत ठेवल्यानंतर ती अमाऊंट काही असेल, मग त्या बँकेमध्ये जी अमाऊंट जमा असेल त्यामध्ये आपण जर 3 महिन्याने, 6 महिन्याने आपण कुठले उत्सव साजरे करत नसाल, बँकेचे ट्रान्झॅक्शन जर तुम्ही करत नसाल तर तुमचे RBIच्या माध्यमातून ते अकाउंट सीज केलं जातं असं म्हटलं जातं. तुम्हाला फोनसुद्धा आला असेल किंवा मला आलेला आहे फोन, मी सुद्धा एक संस्था चालवतो कृती फाउंडेशन या माध्यमातून. तर मित्रांनो, आपण बघत असाल की ज्या पद्धतीने RBIचा आता क्रायटेरिया आहे की तुम्ही जर बँकेमध्ये घेवाण देवाण 2-3 महिन्यात करत नसाल तर काही दिवसानंतर ती अकाउंट तुमचं सीज केलं जातं आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा सगळे पेपरवर करावे लागतात, संस्थेचे पेपरवर करावे लागतात, ह्या सगळ्या गोष्टीला सामोरे जावं लागतं. तर मित्रांनो, लक्षात घ्या की आज मी तुम्हाला हेच सांगायला आलेलो आहे की तुम्ही जर एका संस्थेचे अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार असाल तर तुम्हाला प्रत्येक 2-3 महिन्यामध्ये काही पैशांची शुल्लक घेवाणदेवाण ही करावी लागेल किंवा ट्रान्झॅक्शन, जे ट्रान्झॅक्शन म्हटलं जातं ते ट्रान्झॅक्शन करावं लागेल. जर तुम्ही प्रत्येक 2-3 महिन्याला एखादा कार्यक्रम घेत असाल आणि त्या माध्यमातून जर ट्रान्झॅक्शन तुमचं होत असेल तर इश्यूच नाही, कारण तुमचं ट्रान्झॅक्शन सुरू आहे. पण जर तुम्ही वर्षातून एकदा ट्रान्झॅक्शन करायला गेलात तर तुम्हाला फार मोठी अडचण येऊ शकते आणि तुम्हाला संपूर्ण जे पदाधिकाऱ्यांचं पेपरवर्क आहे ते सगळं पेपरवर्क पुन्हा तुम्हाला करावं लागेल. म्हणून मित्रांनो एवढंच सांगतो, सगळ्या मंडळांना, सामाजिक संस्था, प्रतिष्ठान आणि सर्व सामाजिक उपक्रम राबवणारी मंडळी, तुमचं जर एखादं संस्था असेल आणि त्याचं अकाउंट जर बँकेत असेल तर तुम्हाला ते ट्रान्झॅक्शन करणं प्रत्येक 2-2 महिन्यात आवश्यक आहे, नाहीतर तुमचं अकाउंट सीज केलं जाईल. तर बस एक छोटीशी बातमी तुमच्यासमोर मला पोचवायची होती. Aapla Atul Aapli बातमीमध्ये मी इथेच थांबतो. Thank you. Jai Jai Maharashtra.